मित्रांनो नमस्कार. इथे गणेश भेळ पाणीपुरी आपल्याला दिसतं आहे. अ, कळालेलं आहे की ह्यांना लायसन्स वगैरे आहे, पण माझा प्रश्न हा आहे की हे थोरात उद्यानचं गेट आहे, मेन गेट, आणि त्याच्या आतमध्ये त्याच्या आतमध्ये इथे हे एकच गणेश भेळ पाणीपुरी असं दिसतं आहे. हे कुणाचं आहे, काय आहे, ह्याच्याबद्दल कुणालाच माहिती नाही. तर अ, महानगरपालिकेने ह्याचं उत्तर द्यावं की कुणाचं आहे आणि हे एकच काय आहे आणि आत काय आहे, आणि म्हणजे महानगरपालिकेचं आहे का, महानगरपालिकेच्या आवारात का आहे हे, याचं उत्तर आपण जे इकडं क्षीरसागर म्हणून हॉर्टिकल्चरचे जे आहेत त्यांनाही विचारू. हॉर्टिकल्चर मिस्त्री आहेत जे राजेंद्र क्षीरसागर, आणि जे त्यांच्यावर ते अधिकारी आहेत गुरुस्वामी तुमाले साहेब, तर त्यांनाही आपण हा प्रश्न विचारूया. आणि मित्रांनो, अ, परत एकदा आपण थोरात उद्यान इकडं आलेलो आहे, kothrud इकडचं थोरात उद्यान. तर इकडं मला काही झाडं कापलेली दिसते. आता आम्हाला जेवढी तोकडी माहिती आहे त्याप्रमाणे हे पांढरं आणि जे, अ, जे, अ, नारंगी रंगाचा कलर करतात तर ते एक प्रोटेक्टेड, अ, झाडं असतात. तर तसंच एक झाड तुम्हाला इथं दिसेल की ते आतमध्ये कट करण्यात आलेले आहे, ते पडलेलं नाही आहे, तुटलेलं नाही आहे. त्याला बघा खाली सुद्धा कुऱ्हाडीचे घाव दिसत आहेत. तर महानगरपालिकेला सुद्धा परवानगी घ्यावी लागते का नाही लागते हा मुद्दा तिकडं आहे. त्यानंतर, अ, इकडे ही झाडं सगळी वाळलेली आहेत. तर बागेमध्ये बघा ही झाडं वाळलेली आहेत. एक मात्र झालेलं आहे की मागं एकदा मी म्हणजे इकडं आलो होतो साधारणतः दोन आठवड्यापूर्वी, तर त्यावेळी हे सगळं कॉन्क्रिटिंग न जाम केलं होतं, सगळं अगदी गळा आवळला होता ह्याचा. आता ते मात्र मोकळं केलेलं आहे असं इथं दिसतंय. पण तरी हे जे झाडं तुटलेली आहेत आतमध्ये आणखीन आहेत, पण आपण इकडे प्राथमिकता एवढीच बघतोय. आता इकडे सर्व हे झाड वर, हे दोन झाडं इकडे तोडलेली दिसत आहेत, त्याच रंग त्या कलर कोडमध्ये असलेली झाडं. याचा काय अर्थ आहे हे आपण, अ, संबंधित अधिकाऱ्यांना विचारूया. Please make it clear, P M सीच्या अंतर्गत आपण ते विचारूया. इकडचं सुद्धा कॉन्क्रिटिंग केलं होतं. आता इकडे एक मंदिर आहे, त्याचा एक गेट इकडे ओपन होतो, अ, काही हरकत नाही. अ, फक्त इथं ते अगदी कॉन्क्रिटिंग केलं होतं, ते आता कॉन्क्रिटिंग मोकळं करण्यात आलेलं दिसतं आहे. तर, अ, हे एक चांगली गोष्ट इथे करण्यात आलेली आहे. आणि हे आत येण्याचं मेन गेट, दुपारची वेळ असल्यामुळं आता कोणालाही आत येण्याला परवानगी मिळत नाही.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.